नमस्कार मी सुप्रिया मी सुप्रिया डोके राहणार वाडातर ॲक्च्युली एक मी न्यूज पाहिली होती म्हणजे थोडक्यात सध्या चर्चा चालू आहे आमच्या वाडातर गावामध्ये पोलीस पाटील सुमित डोके यांच्या विरोधात की त्यांनी अनधिकृत सी सी टी व्ही कॅमेरे लावले असं अक्षता जयवंत वाडेकर आणि काही ठराविक लोकांचं मत आहे अशी एक न्यूज मी बघितली आणि त्याच्यावरती मी स्पष्टीकरण देण्यासाठी याच्यासाठी समोर येते सुमित डोके हे माझे मोठे बंधू आणि जेव्हापासून हा जरा विषय चालू आहे, आहे तर तेव्हापासून मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे आणि मी हे सगळं फार जवळून बघितलं आहे तर ती जी जागा आहे जिथे आम्ही सी सी टी व्ही कॅमेरा लावले आमच्या एकूण तीन गाड्या आहेत पण दोन हजार चोवीस पंचवीस जवळजवळ दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीसच्या सुरुवातीला म्हणजे साधारण मार्चपर्यंत गाड्यांचं बऱ्याचदा नुकसान झालं आहे सुरुवातीला आम्ही एका माणसाला नुकसान करताना पाहिलं होतं जो माणूस तो जो व्हिडिओ प्रकाशित झाला आहे त्याच्यामध्ये दिसतो आहे वासुदेव राजेकोंडे तर त्यांनी आमच्याकड्यांचं नुकसान केलं होतं त्याच्यावरती आम्ही त्याच्यावरती पोलीस कंप्लेंटसुद्धा केलेली आहे माझ्याकडे त्याच्या एन सुद्धा आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर त्याला पोलिसांनी ज्या बोलावणी केली त्यावेळी त्याने त्याच्यावरती असं म्हणजे उडवावडीची उत्तर दिल्यासारखं गेलं थोडक्यात सांगायचं होतं त्यावरती पोलीस स्टेशनमधनं देवगड पोलीस स्टेशनमधनं त्याच्यावरती चॅप्टर केस फाईल करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर ते ग्रहस्थ तिथून गेले म्हणजे ते थोडक्यात सांगायचं तर ही जी मंडळी आहे त्यांच्यापैकी गावात राहणारं असं कुणी नाही आहे सगळे मुंबईला राहणारी लोक आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतरही आमच्या गाड्यांचं नुकसान थांबत नव्हतं मग आम्ही जेव्हा वारंवार पोलीस स्टेशनला जायला लागलो तेव्हा मला पोलीस स्टेशन मध्ये सांगण्यात आलं की असं आपण एखाद्याला पकडू शकत नाही किंवा असं जर चालू राहिलं तर आपल्याला गुन्हेगार हा मिळणार नाही तर तुम्ही तरी ठोस करा या कारणासाठी आम्ही त्या ठिकाणी आमच्या गाड्यांच्या संरक्षणासाठी सी सी टी व्ही कॅमेरा बसवला हा आम्ही एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सी सी टी व्ही कॅमेरा त्या ठिकाणी बसवला आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा तसा होईल तर कोणाला काही त्रास नाही आहे त्याच्यानंतर या ज्या अक्षता जयवंत वाडेकर आहेत यांनी त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली त्याच्यामध्ये त्यांनी काही महिलांच्या सह्या ॲड केल्या त्याच्यामध्ये एकूण सव्वीस ते सत्तावीस तया होत्या आणि माझे जे बंधू आहेत जे आमच्या गावाचे पोलीस पाटील आहे सुमित भोके यांच्याविषयी काही अश्लील शब्द त्याच्यामध्ये ॲड केलेले होते नमूद केलेले होते तर मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्हाला प्रॉब्लेम जर सी सी टी व्हीचा आहे किंवा तुम्हाला प्रॉब्लेम जर त्या माणसाशी आहे तुम्ही त्या माणसाच्या चारित्र्यावरती काही असं ॲलिगेशन्स लावू नका असे चारित्र्यहीन होण्या होण्यासारखे असे काही शब्द त्याच्यामध्ये वापरू नका तरी पण आम्ही म्हटलं की ठीक आहे त्याच्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बोलवणं आलं त्याच्यानंतर काय झालं की पोलिसांनी आम्हाला सांगितलं की त्यांना जर असं वाटत असेल की तुमच्या कॅमेऱ्याच्या अँगलमुळे त्यांचा पर्सनल स्पेस कुठेतरी धुकाय देते असं त्यांचं जर मत असेल ॲक्च्युलीमध्ये हा गुन्हा नाही आहे पण असं त्यांचं जर मत असेल तर तुम्ही तुमच्या कॅमेऱ्याची दिशा चेंज करा मग आम्ही कॅमेऱ्याचा अँगल चेंज केला कॅमेऱ्याची हाईटसुद्धा कमी केली या त्यानंतर मी सांगू शकते आम्ही या ठिकाणी फुटेजसुद्धा मी दाखवू शकते कधीही ज्या जे फुटेज कवर करतोय कॅमेरा त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आमच्या गाड्या आणि समोर असलेली थोडीशी जेटी आणि समुद्र हे इतकंच येत आहे आता त्या लोकांचं असं हो मत आहे की त्याच्यामध्ये कालवा घुसणाऱ्या महिला आणि बऱ्याच काही महिला येत आहेत तर असं होत नाही आहे की ते कुणी कालवा घोसायला जात नाही बरं याच्यानंतर त्यांचं असं मत आहे की पोलिसांनी याच्यावरती काही ॲक्शनच घेतली आहे तर असं नाही आहे त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं कॅमेऱ्याचा अँगल चेंज करा मी कॅमेरा काढला दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला आम्ही कॅमेऱ्याची हाईट खाली केली त्याच्यानंतर या अक्षता जयवंत वाडेकर यांनी पोलीस स्टेशनमध्ये हे लिहून दिलं होतं की सदर जी पार्किंगची स्पेस आहे किंवा जो कॅमेरा आहे याच्यावर त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नाही मग हे आता पुन्हा हे सगळं का करत आहे तर याचं कारण मी तुम्हाला एक स्पष्ट करू इच्छिते प्रत्येक ठिकाणी आमचं हेच चालू आहे की महिलांना घेऊन पुढे जा आणि जो समोरचा माणूस आहे तर त्याच्यावरती चुकीचं अलिगेशन लावा किंवा एक वुमन कार्ड प्ले करा मला एक वुमन म्हणून मला एक महिला म्हणून या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतंय आहे की आम्हाला याचे अधिकार दिले आ, आम आमच्या महिलांसाठी एक असं म्हटलेलं आहे की महिला जेव्हा जाते तेव्हा त्या व्यक्तीची त्या महिलेची दखल घेतलीच पाहिजे पण याचा कुठेतरी मिसयूज होतोय हे मला या ठिकाणी दाखवून द्यायचंय तुम्हाला प्रामुख्याने त्यानंतर ह्या लोकांना अजूनही त्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे हे म्हणतात की मॅरिटाईम बोर्डने याची आमच्या कोणत्या गोष्टीची दखल घेतली नाही तर असंही नाही आहे हे तिथेसुद्धा गेलेले त्या अधिकाऱ्यांनी येऊन तिथे पाहणी केली त्यांनी हे बघितलं की तिथे कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम किंवा असं काही नाही आहे थोडक्यात सांगायचं तर ती ती जी स्पेस आहे ती मोकळी स्पेस आहे कोणाचीही मालकीची नाही आहे आणि एक नीड असते आमची घरं उंचावरती आहेत जर तुम्ही वाडा तरची रचना बघितली तर आमची घरं उंचावरती आहेत आणि आमच्या घरांच्या जवळ एकही गाडी जात नाही त्याच्यामुळे आम्हाला रोडच्या नजीक गाड्या पार्किंग करण्याच्या आमच्याकडे कर दुसरं ऑप्शनच नाही तर त्या ठिकाणी आम्ही ती गावच्या गाड्या लावतो त्या ठिकाणी कोणतंही अनधिकृत असं बांधकाम नाही आहे त्या ठिकाणी जो सी सी टी व्ही कॅमेरा आहे त्याचा पर्पज फक्त आणि फक्त आमच्या गाड्यांचं संरक्षण व्हावं इतकाच आहे मग हे सगळं इतकं क्लिअर असताना ह्या अक्षता जयवंत वाडेकर आणि त्यांचे जे काही ठराविक साथीदार आहेत हे सगळं का आहेत तर ह्याच्या मागचं प्रमुख कारण हे आहे की माझे बंधू हे पोलीस पाटील आहेत आणि ज्यावेळी पोलीस पाटील पदाची भरती चालू होती म्हणजे ज्यावेळी गावाची एक मिटिंग झाली की आपल्या गावाला पोलीस पाटील पदही येत आहे तर त्यावेळी त्यांच्या त्यांच्या घरामध्ये एक जितेंद्र वाडेकर म्हणून त्या ठिकाणी उभे राहण्यासाठी इच्छुक होते पण त्यांना गावातला कोणाचाही सपोर्ट नव्हता काही पर्सनल गोष्टी असतात किंवा त्यांची वर्तणूक तशी असते तर त्याच्यामुळे कोणाचा गावात त्यांना सपोर्ट नव्हता आणि त्यावेळी माझ्या बंधूंना म्हणजे सुमित यांना गावाने सांगितलं की तुम्ही उभे राहा त्याच्यानंतर हे फक्त गावाचा तिथपर्यंतच मर्यादित असतं त्याच्यानंतरची जी त्यांची नियुक्ती असते ही पूर्णपणे निकषानुसार होते जी की लेखी परीक्षा असते तिथे तोंडी परीक्षा असते आणि बाकी एक तुमचं क्लिअरन्स बघून त्या ठिकाणी तुमची नियुक्ती केली जाते तर त्या निकषानुसार माझ्या भावाची पोलीस पाटीलपदी नियुक्ती झाली आहे आणि आता वर्ष होईल या गोष्टीला तर हे जे अक्षता जयवंत वाडेकर आहेत त्यांच्यासोबत वासुदेव कोळले आहेत आणि त्यांच्या माईनची एक दोन एक दोन तीन घरं आहेत तर हे लोक मुद्दाम या कॅमेराच्या आडून माझ्या भावाला म्हणजे आमच्या वाडकर गावाच्या पोलीस पाटील सुमी डोक्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात तर माझी अशी कळकळीची विनंती आहे की खरंच याच्यामध्ये अनधिकृत किंवा कोणाला तरी त्रास होतोय असं खरंच काही नाहीये माझं तर असं मत आहे की सी कॅमेरा एखाद्या गावामध्ये तर खर मोहीम राबवली जाते की आम्हाला सांगितलं जाते मी शक्य होते तितकी जास्त सीसीटीव्ही कॅमेरा वाढती गुन्हेगारी आणि सगळ्या गोष्टी पाहता तर तो जो कॅमेरा आहे ह्याचा तर कुणालाही नाहीये मग ह्या गोष्टी इतक्या पुढे पर्यंत का जात आहे तर याच कारण एकच आहे या माणसांच्या मनासारखं होत नाहीये या माणसांचे जे मनसुबे आहेत ते कुठे पूर्ण होत नाहीये त्यांना जे टार्गेट करायचं आहे ते त्यांना जमत नाहीये आणि त्या गोष्टीसाठी हे लोक या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा मॅटर खूप मोठा करत आहेत आणि थोडक्यात सांगायचं तर पोलीस पाटीलांना तर टार्गेट करण्याचा प्रयत्न करतातच आहेत त्याच्यासोबत आम्हाला फॅमिली म्हणून मेंटली त्रास तर होतोच आहे ठीक आहे पण एक सिस्टीमला कुठेतरी एक आपण म्हणतो झुकवण्याचा प्रयत्न असं काहीतरी थोडक्यात चालू आहे एक कुठेतरी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न आणि ॲक्च्युली हे आम्ही नाही करत बिकॉज uh, आमचं काही चुकलंच नाही आहे थोडक्यात सांगायचं तर जो सी सी टी व्ही कॅमेरा आहे जी जागा आहे कोणाच्या मालकीची नाही आहे आमचं पर्पज चुकीचं नाही आहे आमच्या तीन गाड्यांचं जेव्हा वारंवार नुकसान होत होतं सारखं सर्व म्हणजे कधी गेलो तर गाडीचे टायर पंक्चर दिसायचे कधी गेलो तर आणखी गाड्यांवरती काहीतरी खतर आणि वार केलेले असायचे तर हे नुकसान थांबवण्यासाठी आणि फक्त आणि फक्त आमच्या गाड्यांच्या सेफ्टी पर्पजने सी सी टी व्ही कॅमेरा लावलेला आहे तर याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि हे जे काही चालू आहे उगीच एखाद्या माणसाला टार्गेट करण्यासाठी वुमन्स कार्ड प्ले करणं तर हे प्लीज होऊ नये असं माझं मत आहे एक वुमन म्हणून माझं हे मत आहे कारण की ऑफकोर्स याचा असा डिरेक्ट काही त्रास नसेल तर वार तरी पण मेंटली आम्ही खूप जास्त डिस्टर्ब असतो आणि हे जे काही ठराविक तीन ते चार जी काही घरं असतील तर हे त्यांच्या मनासारखं न झाल्यामुळे सिस्टीमला कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करा पोलिसांवरती एलिगेशन लावायचा प्रयत्न करा की पैसे खाले किंवा हा माणूस आमचं विचित्र चित्रण करतो हे म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे कारण की याच्यामध्ये खरंच काही तथ्य नाही तर ह्याची कृपया सर्वांनी नोंद समर्थ न्यूज चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट